नमस्कार मित्रांनो, पारू 8 जानेवारी प्रोममध्ये प्रीतम सावित्री आणि पारूचं बोलणं ऐकतो. पारू निघून जाते. प्रीतम येतो आणि म्हणतो, सावित्री आत्या, माझ्या डोक्यावर हात ठेव आणि खरं खरं सांग, पारूवर कुणी अन्याय केला? सावित्री म्हणते, ब्रँड ॲम्बेसेडर पद नको हे पारू कधीच बोलली नाही. प्रीतम म्हणतो, काय? सावित्री म्हणते, हो, हे अनुष्का मॅडमने खोटं सांगितलं. प्रीतम म्हणतो, तरी म्हटलं अनुष्का पारूला बोलू का देत नाही आहे? काहीतरी गोंधळ आहे आणि हा शोधून काढावाच लागणार. गुरुजींनी भविष्यवाणी केल्यापासनं अहिल्या सैरभैर असते आणि पारूला ब्रँड ॲम्बेसेडर पद नको हे अहिल्याच्या मनासारखंच होतं, कारण तिला पारू फक्त मोलकरीण म्हणून ठेवायची असते, जेणेकरून आदित्य तिच्यापासून लांब राहणार. कारण ज्यावेळेस पारू सांगत असते की मला हे पद नको, हे मी अनुष्का मॅडमला कधीच बोलले नाही, तेवढ्यात अनुष्का येते आणि वेगळंच काहीतरी बोलते. त्यावेळेस अहिल्या पारूचं बोलणं इग्नोर करते आणि अनुष्काचं बोलणं झेलून धरते. आदित्य पारूकडून बोलणार तेवढ्यात अहिल्या त्याच्यावर ओरडते. हे सगळं पारूच्या लक्षात येतं, म्हणून पारू म्हणते की दिव्याचे जे मनात आहे ते माझ्या मनात आहे. हे श्रीकांतला आठवतं आणि श्रीकांत म्हणतो, अहिल्या तुला एक विचारू का, तुला काही पारूचा प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणजे आजकाल तू पारूशी काहीतरी वेगळंच वागते, तुझ्या काही मनात आहे का? अहिल्या म्हणते, हो, मला आदित्यचा पारूबद्दलचा हळवेपणा खटकतोय आणि हे सगळं खूप वेगळ्या पद्धतीने जाऊ शकतं. श्रीकांत म्हणतो, अहिल्या हे काय बोलतेस, आदित्य पारूबद्दल? अहिल्या म्हणते, होय, आदित्याचा पारूबद्दल हा हळवेपणा मैत्रीची सीमा ओलांडू शकतो. काही होण्याच्या आधी पारूने इथून जावं असं मला वाटतं. पण हे ओळखायला आणि बोलायला अहिल्याला खूप उशीर होतो. इकडे आदित्य जातो तर पारू एकटीच बसलेली असते. तिच्यावर झालेला अन्याय आणि पारूने सहन केलं यामुळे आदित्य खूप हळवा होतो आणि तो पारूकडं प्रेमाने बघत असतो. तो पारूजवळ जातो आणि म्हणतो, पारू तू एकटी बसली, सॉरी पारू, मी तुला एवढं नको होतं बोलायला, पण मी तरी काय करू, तुझ्यावर अन्याय झालेला मी नाही सहन करू शकत. पारू म्हणते, आदित्य सर सॉरी, आणि कान पकडते. आता तर आदित्य तिच्या प्रेमातच पडतो. तर तुम्हाला आवडेल का पारू आणि आदित्यचं प्रेम बघायला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.